इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याची अटकेची मागणी करत शाहू सेनेच्या वतीने आज छत्रपती शिवाजी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्यांना सरकार मोकाट सोडून सरकार या प्रवृत्तीचे समर्थन करतंय का, असा सवाल यावेळी शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी यांनी केला.
शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल प्रशांत कोरटकरांनी तीन दिवसापूर्वी आक्षेपार्ह आणि बदनामीकारक अशी वक्तव्य केलेली होती. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनासुद्धा फोनवरनं धमकी देण्याचा प्रकार या कोरटकरांनी केलेला होता. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तीन दिवसापूर्वी कोरटकरांवर गुन्हा दाखल होऊनसुद्धा कोरटकरांना अटक झालेली नाही. काही दिवसापूर्वी सोलापूरकरांनी बदनामीकारक वक्तव्य केल्यानंतर त्यांना बंदोबस्त देण्यात आला. कोरटकरच्या घराबाहेर सुद्धा काल बंदोबस्त देण्यात आलेला होता, तरीसुद्धा कोरटकर पसार झाला. तो आजपर्यंत पोलिसांना सापडत नाही आहे. आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्यांना मोकाट सोडून या प्रवृत्तीचं सरकार समर्थन करते का हा प्रश्न आहे. मुख्यमंत्री महोदय सहा तारखेला kolhapur दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांनी या चार पाच दिवसामध्ये अटक करून त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी अशी आमची शाहूसेनेची मागणी आहे. आणि जर ही क-, कार्यवाही झाली नाही तर मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये आम्ही गनिमी काव्यानं घुसून त्यांना याबाबत जाब विचारणार.